तुला एक हंडा पातली पातली ओढून.
हो. हे अंडा घे, मजबूत अंडा घे. एक दोन, दोन अंडे मजबूत आहे. हे अंडा घे, चल.
घेतो तो एक हंडा घेतो.
बादली घसून काढती, घसून काढ, किती कधी घासायला कुठे बस, बादली घसून काढती.
काय आलं? काय आलं तुला?
नाही
कुत्रं पेल पाणी बदल ते येडा वाकडा मधून मारून बाहेर मार.
शर्ट घेतला होता का?
किती?
500.
किती झाली का?
500 रुपये दिले हे.
हा.
काय?
त्या गाईला दोन वर घ्या, दोन पाच खरं अजून एक.
हम्म, हम्म.
500 रुपये लागले भाऊ.
बहुत भाजी का.
आणि पहा अंडा घेऊन आला, घेतलेला अंडा.
मी हंडारी कमायला बाई बाई बाटली भरी तिकडे पाणी पिलं.
नाही रे बुवा, आम्हाला बी नाही.
राम आएंगे तो मैं कंगना अंगना सजाऊंगा, राम आएंगे तो मैं अंगना सजाऊंगा, राम आएंगे तो मैं अंगना सजाऊंगा, राम आएंगे. किती बोलते असा तू असं म्हणायचं, राम आएंगे तो मैं कंगना सजाऊंगा.
<laughs> म्हणजे आज काय पण नको म्हणतोय.
आणि चार दुसरं त्याच्या पुढचं घालायचं नाही बरं का रे. कॉमेडी Video.
फक्त एकच लावून धरायचं नुसता.
हा, एकच राऊंड घालायचं. नका असं कमेडी तुला घाण घाण.
मला कमी नको, तसं बनायलाच नको मला.
लोक तुला पुढचा वाला काय फाशी हो राहिली का?
फाशी नाही, तू काही तर काही बोल म्हणून.
असा कमेडी तुला तुझ्या टाकू खोला 1800 गोला.
हा, काय तरी चल सिरो तिकडे उतर.
त्याला वाल तुला त्याला म्हणलं का तू टाकू का 1800 गोला तुला भीमटोला देऊ का सांग फक्त.
कोणाला म्हणायचं?
असं तुला एखादी कमेंट केली का?
मग काय म्हणायचं तुम्ही?
तुला भीमटोला लागतो देऊ का सांग.
भीमटोला.
भीम सायली.
हा ना.
भीम सायली काल सांगितलं थांब आता.
भीमटोला देऊ का? नाही, तुझी चप्पल पाडायची का? तुला चप्पल टोला देऊ का मग? का रे काय चप्पल टोला देऊ का?
काय ती गाय मला पाणी.
काय रे आजपर्यंत मी वडील लय.
पण आज नाही विला आज वाढ लागू राहिलं.
आता एवढी बांधली भरली ती फुलं तशी तशी लागली पाणी.
वरते ना तिला पूर्ण पूर्ण फुल झाल्यावर.
फुल होळी तर मी पण हे सांडत चालत पूर्वी सांडत ते. एक काम करते, पीठ धरतो तू. पीठ धरतो.
हा, तू उतरतो खाली.
हा, धरते का? धरला खरंच.
काहून?
धरला मी, ओढीत मारली.
दाखव.
बांधली काहीच करू तू फक्त आता माझ्याकडे पण काय येईल पाटलीवर आलतो. चला तुटलेली पाल फक्त.
जय श्रीराम.
ती बांधली का? कसा बसला? लय भारी का तो?
हा, शिरा पाडा बी तरी तुला काही नाही होणार.
कसं काय? तुला काय वाटलं मी कुठं खाली उतरून राहिलो?
<laughs>
हा? मी असं पाणी वाटला रे हो. कोणाला मरायचं एवढ्या लवकर?
अरे सगळं लाईव्ह पाहू राहिले तुझी ऍक्टिंग पाहून.
हा.
सगळे लोक ऍक्टिंग पाहून दोन्ही.
जाऊ दे पाहिजे मग त्यांच्या आहे टल्ला त्यांचे. एक तर लोकांना पाल्लाय प्यायला.
इकडं पाणी ओढ. अरे ते बांबा आडवा कोण टाकेल त्याच्यामध्ये?
हा, त्या तो किरकोळ मारायला गेलतो त्याचा.
हा.
ते किरकोळ दाखवली काढून लागलं. आलो मी खाली वरती. ते तरी एवढं पाणी वाढतं वरतं एखाद्या वाढतं.
हा, मा ये रे पाणी वडा मला जीवर येतो तो आता म्हणतो पुढं. काय आवाज आला रे बाप
तिला ते पाहिलं तर वाढायचं एक घाल येत नाही मग पाण्यामध्ये.
हेडनच वर्ड असं म्हणतो नुसतं असं गर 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 गर.
सगळं धुवून ठेवावं लागेल मला. काय ती गांड्या बांधली.
तुमचे ढाबी दे रे म्हणून तिथे जास्त पाणी आहे.
नाही रे भाऊ, तसं काय नाही.
हा ना.
अरे यार लयच खतरनाक उडी तू पाणी तयार आहे.
घालू घालू घातले, जाऊ दे आता. मला एक तर वाढत नाही पाणी.
अरे घाण घाण, अरे घाण.
गटरचं पाणी प्यावं लागेल लोकांना, लक्षात ठेवतो.
राम आएगा तो अरे काय रे, MT 15 lover, MT 15 lover rider, hi hi भा. तू म्हणशील हाय म्हणून.
मला काय झालं ठेवलं तू आहे बोलायला? 400 रुपये दिले की काय होईल? दिप्या, आता ते रोयला शाळेचे पोरं जर का आमचे शिक्षक लोक आम्हाला कॉपी आलो द्यायचे. ते बोलत होते त्यांचे पोरं, हो सर, काही आणून द्यायला काही झालं नाही का असं? पोरं नाही हो सर, म्हणले हो, म्हणजे एक्स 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 एक्स.
हा.
हा.
कोणते सर म्हणे?
रोयला शाळेचे.
कोणाला म्हणे?
पोराला.
त्यांच्या आल्या.
हा, त्यांची आली त्यांच्या शाळेत. हे तुला कसं होतं रे?
नाही, या टायमाला बरोबर पाणी वळतो आता.
तिथं बाटलीत होत रे आता, बाटलीत होत. मग मोटरला का शुद्ध पाणी येतं तिकडे?
मोटर आहे मोटर.
बोटात काटा घुसल्यावर दुखू राहिलं बोट.
किती काय तुमची जर याची जर लेवल तर असते तर रे का रे, याची लेवल अशी.
खोल कमी असते का?
तुम्हाला खर्च कमी लागेल मग आता.
कस काय, कस काय?
येरीला 1-1.5 लाख रुपये लागेल ना तुम्हाला.
कस काय?
हम्म.
कस काय एवढं?
येरीत काम करायचं म्हणलं.
एवढं कस काय लागल? आम्ही थोडी खोल करायची आहे.
मग?
तिच्यातलं गाळपट काढायचं, लिहिला रिंग बांधायची.
तुम्हाला विषय नाही मग काम करायचा.
अरे पाणी एवढं एवढं सारखं आमच्या एरीला.
तेव्हा कॉल घ्यायची विषयच नाही गाव काढ.
लोक लोक करले कावटले करून आमच्या एरीवर. कालच उपटिले, पुरी भरली होती.
हं.
कालच पुरी.
8 पर्यंत होती ना?
ते वल्ल वल्ल दिसत पाहिजे तिथपर्यंत.
कुठं वल्लय?
पाणी तेवढं होतं पाहिजे तेवढं, काल पुरं उपशिलं होतं.
हां.
गवत डोंगेवरून.
माझ्या किती म्हणतो होतं काम.
ए, चाल पटकन. मार काय करतो आता मी?
काय?
हा. काय करा कोण बादली भरून कुठून न्यावा आता?
कशाला? गाईला?
ना तिकडून आल्यावर पाहिजे ना आता तिला संध्याकाळी.
संध्याकाळी लई मोटर चालू होईल 4 वाजता.
कधी चालू आहे रे?
लाईट एवढी दिन हो.
4 वाजले ना मग, 4 वाजून 6 मिनिटं झाली.
काय माहित हो मग. मी घरापरी बांधली हो, लाल मोटर चालू हा. जी गावात पाणी मी एवढ्या शिवाय दिलं मग आता कोणाला माहिती का?
हम्म.
तीन लाईट सोडली असं त्याला. राम आएंगे तो मैं, राम आएंगे तो मैं कंगना सजाऊंगा. अट्रॉसिटी म्हणजे काय?
अल्ट्रासिटीचा गुन्हा दाखल करू का ना तर मी तुला देऊ तुला.
भावडं स्टेटस पाहिला का तू?